शेती करताना पहिला शेतीचा अभ्यास केला पाहिजे. बिझनेस मॉडेल म्हणूनच शेती करायची.
आज आपण भेटतोय झेंडू फुल उत्पादक तरुण शेतकरी वैष्णव संतोष माळी यांना, जे आपल्या शेतातून उत्तम झेंडू उत्पादन घेऊन नफा कमवत आहेत. तसेच पन्हाळा तालुक्यातील तरुण शेतकऱ्यांना फुल शेती करण्यासाठी मार्गदर्शन करत आहेत. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्या प्रवासाबद्दल.
नमस्कार, माझं नाव वैष्णव माळी. मला प्रेरणा माझ्या मामामुळे मिळाली. माझ्या मामाचं नाव अण्णासून माळी. तर ती गेले आठ वर्ष झाले शेती करतात, फुलशेती. मी दहावीच्या सुट्टीला गेलेलो, मग त्यावेळी मी मामासंग फुले तोडायला तेन जात होतो. मग तो मला म्हणला की तू पण शेती कर, ही फुलशेती चांगली आहे, दोन तीन महिने करून बघ. मग मी केली. केल्यावर मग एक पंधरा वीस गुंठे केलती मी, भरपूर उत्पन्न मिळालं मला. तेव्हापासून मी फुलशेती गेलं चार वर्ष झालं करतोय. आपण ह्या बागाची लागवड बघा, आपला ऊस गेला, ऊस गेल्यावर आपण रोटर रोटर मारून फेसर डोस टाकून ठिबक हातरलं. ठिबक हातरून मग बियाणे बुकिंग केली. बुकिंग केल्यावर आणलीत, लावलीत. आपली गेली मला वाटते एकोणीस फेब्रुवारीला बरोबर लागवड आपण केली. तिथून पुढे दीड महिन्याने बाग चालू झाली आपली. तर बाग चालू झाल्यापासून उत्पन्न रोज तीस चाळीस किलो तीस चाळीस किलो माल निघतोय. माल निघल्यापासून आत्तापर्यंत बाग लावल्यापासून तीस चाळीस हजारचा तर प्रॉफिट आहे. अजून इथनं पुढं अजून दोन महिने बाग चालू राहणार. शेती करताना पहिला शेतीचा अभ्यास केला पाहिजे. कोणती शेती करायची आहे ह्याचा पण अभ्यास केला पाहिजे पहिला. आणि शेती करताना बिझनेस मॉडेल म्हणूनच शेती करायची. आणि जे कुशल शेतकरी आहेत, मोठे शेतकरी आहेत, त्यांचा आपण जाऊन गाठ भेट घेतली पाहिजे. ही शेती अशी अशी केली तरी कशी होईल, काय होईल, माहिती घेतली पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. आणि कुठली म्हणजे थोडे शेतीची पुस्तकं वगैरे असतील हेही वाचली पाहिजेत. आणि शेती करताना बिझनेस म्हणूनच शेती शक्यतो करावी.
वैष्णव संतोष माळी यांचा अनुभव निश्चितच प्रेरणादायी आहे. त्यांनी दाखवलेला मार्ग इतर तरुण शेतकऱ्यांनाही नवीन दिशा दाखवेल असे आम्हाला वाटते.